श्री स्वामी समर्थ. मेष ते मीन आजचे राशी भविष्य. शुक्रवार 17 जानेवारी 2025. मेष राशी. आजचा दिवस आनंदात जाईल. तुम्हाला तुमच्या आवडत्या गोष्टी करता येतील. व्यवसायात अपेक्षित नफा मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव वाढणार आहे. आज कोणाशी तरी वादविवाद किंवा भांडण होऊ शकते, त्यामुळे सावधच राहा. वृषभ राशि. आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा असेल. आज चैनीच्या वस्तूंवर जास्त खर्च होईल. कामाच्या ठिकाणी तुमचे कौतुक होईल. मालमत्तेच्या बाबतीत एखादी बातमी कळेल. आज शारीरिक त्रास संभवतो. वेळीच औषधोपचार घ्या. मिथुन राशी. आज केलेले प्रवास फायदेशीर ठरतील. सरकारी कामात येणारे अडथळे कमी होतील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून चांगले सहकार्य मिळेल. नवीन व्यावसायिक करार होण्याचीही शक्यता आहे. आरोग्य सर्वसाधारणच असेल. कर्क राशी. आजचा दिवस धकाधकीचा असेल. ऑफिसमध्ये एखाद्या विशिष्ट व्यक्तीबरोबर वाद होऊ शकतो. व्यवसायात सावधपणे व्यवहार करा. कुटुंबात कोणाला तरी दुखापत किंवा अपघात होण्याची शक्यता आहे, त्यामुळे काळजी घ्या. सिंह राशी. आजचा दिवस सर्वसामान्य असेल. आध्यात्मिक कार्यक्रमामध्ये तुम्ही भाग घ्याल. व्यवसायात फायदा होईल. आज कुटुंब आणि मित्रांकडून चांगले सहकार्य मिळेल. आज शारीरिक थकवा तुम्हाला जाणवेल. कन्या राशी. तुमची खरी जुनी योजना आज अंमलात येईल. कामाच्या ठिकाणी बदल होऊ शकतो. व्यवसायात अपेक्षित नफा मिळेल. नोकरीत अधिकार वाढू शकतात. गुंतवणुकीतून आज चांगला फायदा होईल. तूळ राशी. आज केलेले प्रवास लाभदायक ठरतील. मुलांकडून एखादी वाईट बातमी मिळू शकते. व्यवसायातून अपेक्षित लाभ मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होईल. नवीन कामे आज सुरू करू शकाल. वृश्चिक राशी. नकारात्मक व्यक्तींपासून आज थोडेसे दूरच राहा. फालतू खर्चावर नियंत्रण ठेवा. आज कामे रखडतील. व्यवसायात फारसा लाभ होणार नाही. पाठ व मानेच्या तक्रारी तुम्हाला जाणवतील. धनुराशी. आज कोणत्याही कामात घाई गडबड करू नका. कुटुंबात उत्साहाचे वातावरण राहील. व्यवसायासाठी केलेले प्रवास यशस्वी होतील. बेरोजगार लोकांना एखादी नवीन संधी आज मिळू शकते. आरोग्यही सर्वसामान्यच असेल.
मकर राशी. आज जुने मित्र भेटण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्च आज टाळावा. गुंतवणुकीत कोणताही धोका पत्करू नका. व्यवसाय सर्वसाधारण असेल. कामाच्या ठिकाणी ताणतणावाचे वातावरण निर्माण होईल. कुंभ राशी. आज सामाजिक कार्यात तुम्ही भाग घ्याल. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ नक्की मिळेल. व्यवसायात वाढ होण्याचीही शक्यता आहे. गुंतवणुकीमध्ये धोका पत्करण्याचे धाडस अजिबात करू नका. नोकरीमध्ये वरिष्ठ तुमच्या कामावर खुश असतील. मीन राशी. मौल्यवान वस्तूंची आज काळजी घ्या. व्यवसाय आज तुमच्या इच्छेनुसार होईल. तुमच्या जोडीदाराची काळजी घ्यावी लागेल. कुटुंबामध्ये धावपळ होईल. आज कोणाशीही वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. श्री गुरुदेव दत्त.